चांदवड येथे शिवसेना युवा सेना यांच्या वतीने तसेच भाऊ चौधरी फाउंडेशनच्या सहकार्याने चांदवड शहरात भव्य रोजगार मेळाव्याचे आयोजन करण्यात आलेले आहे. महाराष्ट्रातील तसेच आंतरराष्ट्रीय स्तरावरील 50 नामांकित कंपन्यांचा सहभाग यामध्ये असणार आहे आणि यामध्ये 10वी, 12वी, ITI, diploma, graduate व पोस्ट ग्रॅज्युएट विद्यार्थ्यांना उत्तम संधी असणार आहे. थेट कंपनी प्रतिनिधींसमोर मुलाखतीची संधी या ठिकाणी उपलब्ध असणार आहे आणि विशेष म्हणजे या सर्व सुविधा अगदी विनामूल्य अशा असणार आहेत. या कार्यक्रमाचे आयोजक अभिषेक भाऊसाहेब चौधरी, युवासेना राज्य कार्यकारिणी सदस्य, विभागीय निरीक्षक, उत्तर महाराष्ट्र आणि विशेष सहकार्य भाऊ चौधरी फाउंडेशन, युवा शक्ती फाउंडेशन, संयोजन शिवसेना युवासेना महिला आघाडी, चांदवड देवळा तालुका. तरुणांनी या सुवर्णसंधीचा लाभ घ्यावा आणि उज्ज्वल करिअरच्या दिशेने पहिले पाऊल टाकावे असे आवाहन यावेळी करण्यात आले. आपण बघतो, इलेक्शनच्या काळामध्ये अनेक आमिष या ठिकाणी दाखवण्यात येतात, परंतु कुठलाही इलेक्शनचा काळ नसताना देखील शिवसेनेने असा नवतरुणांसाठी हा उपक्रम राबवल्याचे या ठिकाणी सर्वत्र कौतुक होत आहे. आणि याच संदर्भात या भाऊसाहेब चौधरी या साहेबांनी या ठिकाणी घेतलेली पत्रकार परिषद आपण बघूया. PrabandhBhumi Maharashtra news.
सभा आणि चांदवड विधानसभा मतदारसंघातील जे अनेक बेरोजगार युवक आहेत, युवती आहेत, कामापासून वंचित आहे, शिक्षण घेतलेलं आहे, अशा अनेक युवक युवतींना रोजगार उपलब्ध करून देण्याची संधी युवा सेनेच्या वतीने आणि भाऊ चौधरी फाउंडेशनच्या वतीने रविवार दिनांक 23 मार्च सकाळी 10 वाजता कृषी उत्पन्न बाजार समिती चांदवड येथे हा रोजगार मेळावा होणार आहे. खरं तर मागच्या अनेक दिवसापासून जेव्हा आम्ही चांदवड या ग्रामीण भागामध्ये फिरत होतो, अनेक युवक युवती आणि पालक त्या ठिकाणी भेटत होते, सांगत होते की आमच्या मुलांनी शिक्षण घेतलंय, शिकलंय, उच्च शिक्षण घेतलेलं आहे, पण नोकरी नाही, त्यामुळे आमचे मुलं बेरोजगार होऊन फिरताय, त्यांच्यासाठी काहीतरी नोकरी व्यवसाय यासाठी उपलब्ध करून द्या अशी अनेकांनी भावना त्या ठिकाणी व्यक्त केल्या होत्या. त्या अनुषंगाने आम्ही सर्व शिवसेनेचे पदाधिकारी, युवा सेनेचे अभिषेक चौधरी असेल, सुनील पाटील असतील, आमचे देवाबापू असतील, शांताराम ठाकरे आहेत, संदीप फुले, आम्ही सगळे एकत्र बसून ह्या कार्यक्रमासाठी काय केलं पाहिजे यासाठी आम्ही तयारी सुरू केली. आणि आम्हाला सांगायला आनंद होतोय की उत्तर महाराष्ट्रामधील सगळ्यात मोठा असा हा रोजगार महारोजगार मेळावा या ठिकाणी चांदवडमध्ये आम्ही घेतोय. ह्या रोजगार मेळाव्यामध्ये जवळजवळ 50पेक्षा जास्त मल्टीनॅशनल कंपनीज, त्यात महिंद्रा महिंद्रा असेल, रिलायन्स असेल, इंडियन ऑइल असेल, त्याच्यानंतर DVG सारखी कंपनी जी वर्ल्ड वाईड काम करते, अशा अनेक 50पेक्षा जास्त कंपनीज या ठिकाणी आमच्याकडे रजिस्ट्रेशन केलेलं आहे आणि त्या 50 कंपनीच्या माध्यमातून जवळजवळ 4 ते 5 हजार मुलांना या ठिकाणी रोजगाराच्या संधी उपलब्ध होणार आहेत. अगदी 10वी पास झालेल्या मुलांना शिपाईपासून तर मल्टीनॅशनल कंपनीत एक चांगलं पॅकेज मिळेल अशापर्यंत सर्व या रोजगार या ठिकाणी असणार आहे. त्याचबरोबर ह्या भागामध्ये घरेलू कामगार ज्या महिला आहेत, त्या कामगारांच्या महिलांचाही अनेक दिवसापासून प्रश्न होता की त्यांना ज्या शासकीय योजना आहेत त्या त्यांच्यापर्यंत पोहोचत नव्हत्या, तर त्यांची सुद्धा त्या ठिकाणी नोंदणी आम्ही करतोय आणि नोंदणी झाल्यानंतर त्यांना सुद्धा त्याचा लाभ देण्यात येईल. बांधकाम कामगार जे आहेत ते सुद्धा या भागामध्ये आहे, त्यांचा सुद्धा या ठिकाणी ते त्यांच्या लाभापासून वंचित होते, त्यांची सुद्धा या ठिकाणी नोंदणी करून त्यांना सुद्धा एक त्या शासनाच्या वतीने जे त्यांचं भांडी असतात ती भांडी वगैरे काय सर्व गोष्टीचं एक पॅकेट, 40 एक भांड्यांचं पॅकेट हे त्यांना आपण त्या ठिकाणी देणार आहोत. या कार्यक्रमासाठी युवा सेनेचे आमचे माननीय खासदार डॉक्टर श्रीकांत एकनाथ शिंदे साहेब यांनी येण्याचं मान्य केलेलं आहे. त्याचबरोबर या विभागाचे आमचे नेते दादाजी भुसे साहेब आणि दुसरे या विभागाचे आमचे नेते आणि मंत्री गुलाबराव पाटील साहेब हे सर्व मंडळींना या कार्यक्रमाला येण्यासाठी होकार दिलेला आहे. ही सर्व मंडळी या ठिकाणी त्या कार्यक्रमाला येणार आहेत. त्याबरोबर उद्योग विभागाचे आमचे उद्योगमंत्री उदयजी सामंत साहेब यांनी सुद्धा या कार्यक्रमाला येण्याचं होकार दिलेला आहे. त्यामुळे ही 4-5 मोठी नेते मंडळी त्या ठिकाणी या चांदवड तालुक्यामध्ये, चांदवड गावामध्ये येणार आहे आणि खऱ्या अर्थाने ह्या आपले जे कार्यकर्ते ह्या कार्यक्रम घेतलाय त्यांच्या पाठीवरती शाबासकीची थाप मारण्यासाठी ही सगळी मंडळी या ठिकाणी येणार आहे आणि माननीय मुख्यमंत्री महोदय ऑनलाईन ह्या कार्यक्रमाला त्या ठिकाणी शुभेच्छा देणार आहे. त्यामुळे असा हा एक उत्तर महाराष्ट्रातील आगळावेगळा कार्यक्रम जो कुठे झालेला नाही असा रोजगाराचा कार्यक्रम या ठिकाणी आम्ही उपलब्ध करून दिला.
सर, चांदवड तालुक्यासाठी हा प्रश्न का तुम्ही निवडला?
चांदवड हे बघितलं तर हे खानदेशाचं प्रवेशद्वार म्हटलं तर वावगं ठरणार नाही. इथून खऱ्या अर्थाने खानदेश सुरू होतो. नाशिकच्या माणसाला चांदवडला येणं सोपं आहे, येवल्याच्या माणसाला चांदवडला येणं सोपं आहे, कळवण देवळ्याच्या माणसाला चांदवड हे सोपं आहे. हे मध्यवर्ती ठिकाण आहे. जळगाव धुळ्याकडनं काही लोक आहेत त्यांनाही हे ठिकाण ठिकाण आहे. त्यामुळे आणि आमचं नेटिव्ह असल्यामुळे तोही आमचा एक हे की आम्ही चांदवडकर असल्यामुळे ते ताकाला जायचं भांड्याला पाहिजे असा प्रकार नाहीये. तर चांदवडकर आणि भूमिपुत्र असल्यामुळे आम्ही ठरवलं की या सर्व लोकांना इथेच बोलूया, त्यामुळे इथे हा कार्यक्रम घेतो.
राजकीय नेते मंडळी निवडणुकीच्या डोळ्यासमोर ठेवून हे कार्यक्रम करत असतात आणि तुम्ही हा अचानक का ठरवण्यात आला, काय कारण?
आपल्या सर्वांना माहिती की मी गेले 40 ते 40 वर्ष जवळजवळ शिवसेनेमध्ये मुंबईमध्ये काम करतोय आणि मुंबईमध्ये शिवसेनेचं काम करत असताना कधी निवडणुका डोळ्यासमोर ठेवून काम केलं जात नाही. 80% समाजकारण आणि 20% राजकारण. आमच्या शाखा ह्या वर्षाच्या तीन ठरवलं की या सर्व लोकांना इथेच बोलूया, त्यामुळे इथे हा कार्यक्रम घेतो.
राजकीय नेते मंडळी निवडणुकीच्या डोळ्यासमोर ठेवून हे कार्यक्रम करत असतात आणि तुम्ही हा अचानक का ठरवण्यात आला काय?
आपल्या सर्वांना माहिती की मी गेले 40 ते 40 वर्ष जवळजवळ शिवसेनेमध्ये मुंबईमध्ये काम करतोय आणि मुंबईमध्ये शिवसेनेचं काम करत असताना कधी निवडणुका डोळ्यासमोर ठेवून काम केलं जात नाही. 80% समाजकारण आणि 20% राजकारण. आमच्या शाखा ह्या वर्षाच्या 365 दिवस 24 तास नागरिकांसाठी खुल्या असतात. त्यामुळे ह्या याच्यामध्ये कुठले राजकारण किंवा निवडणुका डोळ्यासमोर ठेवून असले कार्यक्रम शिवसेना घेत नसते. माननीय मुख्यमंत्री, माजी मुख्यमंत्री आणि शिवसेना पक्षाचे मुख्य नेते एकनाथ शिंदे साहेब यांच्या सर्व कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना सूचना आहे, जरी निवडणुका झाल्या असल्या तरी शिवसेनेची जी शैली आहे लोकांमध्ये जाणं, लोकांसाठी काम करणं आणि लोकांच्या समस्या जाणून घेणं, हा काम आम्ही आमचं अहोरात्र करत असतो.
सर, किती तरुणांना रोजगार मिळेल सरासरी?
साधारणतः ह्या सर्व ज्या काही 50 एक मल्टीनॅशनल कंपनीज आहे, ह्या सर्व कंपनीच्या माध्यमातून जवळजवळ 4000 पेक्षा जास्त मुलांना या ठिकाणी नोकरी या ठिकाणी उपलब्ध होईल आणि त्यांना त्या ठिकाणी इमिजिएट कॉल लेटर देऊन त्यांना त्या सेवेत घेत असल्याचं पत्र त्या जे काही त्या आयोजकांच्या वतीने त्या ठिकाणी ज्या कंपनीचे अधिकारी उपस्थित, ते अधिकारी त्यांना पत्र दिले.
शिक्षणाची काय अट आहे?
शिक्षण मगाशी मी सांगितलं की बेरोजगार 10वीपासून बेरोजगार चालू होतो, तो पोस्ट ग्रॅज्युएशन पर्यंत काही लोक बेरोजगार आहेत. ह्या बेरोजगारांची जी मधली आहे, ITI वाले असतील, काही काही 10वीवाले असतील, काही 12वीवाले असतील, काही BSc वाले असतील, काही B.Ed असतील, बीएड असतील किंवा मेकॅनिकल असतील, ज्या याच्यामध्ये त्याला रोजगार नाही, त्या सर्व ठिकाणी त्यांना रोजगार मिळेल.
भाऊ, अगोदर एम्प्लॉयमेंट होतं, आता तुमची जॉब कार्ड ही संकल्पना, याच्या संदर्भात आपण काय सांगाल?
मी जॉब कार्ड ही संकल्पना आम्ही करतो मुंबईमध्ये. मगाशीच मी सांगितलं की आम्ही मुंबईमध्ये दरवर्षी असे कार्यक्रम मुंबई, ठाण्यामध्ये घेत असतो आणि जिल्ह्याच्या इतर जिल्ह्यांमध्ये सुद्धा जिल्ह्याच्या ठिकाणी घेत असतो. त्यामुळे ह्या वेळेस जॉब कार्ड ही सिस्टम अशी की एखाद्याने एंट्री केली आणि त्याला जॉब मिळाला की त्या जॉब कार्डमध्ये त्याची नोंदणी केली जाईल की त्याचं शिक्षण किती आहे, त्याचा अनुभव किती आहे आणि त्याला कुठल्या प्रकारची नोकरी मिळाली आहे आणि त्याला ती नोकरी जर सोडायची असेल आणि दुसरीकडे त्याला पुन्हा स्किप व्हायचं असेल तर त्या जॉब कार्डच्या माध्यमातून त्याला चांगल्या ज्या ओपनिंग्स आहेत जे त्या ठिकाणी, त्या ओपनिंग्समध्ये त्याला पुन्हा चांगल्या पॅकेजची नोकरी मिळू शकते.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.